सेल्समन ते आज आहे 72 पेक्षा अधिक शाखा असणाऱ्या व्यवसायाचा मालक. मित्रांनो, असं म्हणतात की मेहनत केली की कुठलंही स्वप्न वास्तवात उतरतच. आज अशाच एका मेहनतीची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्ट आहे जालना जिल्ह्यातील बळेगाव येथील युवा उद्योजक सचिन नरवडे यांची. मॅक्स उद्योग समूहाचे संस्थापक असणारे सचिन नरवडे यांचा सेल्समन ते मॅक्स उद्योग समूह पर्यंतचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. घरची परिस्थिती अत्यंत बेताची. 12वी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर पुण्याला त्यांनी call centre salesman, car showroom मध्ये सेल्समन अशा ठिकाणी नोकरी करत अनुभव घेत त्यांनी स्वतःचा हॉटेल नंदिनी हा व्यवसाय मित्रासोबत चालू केला. व्यवसायाचा कुठलाही पूर्वानुभव नसल्याने त्या व्यवसायात प्रचंड नुकसान झालं आणि व्यवसाय बंद पडला. तरी देखील खचून न जाता ते पुन्हा जोमाने उभे राहिले आणि त्यांनी मार्केटमधल्या संधीचा अभ्यास केला आणि मग त्याने मॅक्स नावाने तरुणाईला आवडेल असे कपड्यांचे दुकान चालू केले आणि त्यात त्यांना भरभरून प्रतिसाद देखील मिळायला लागला आणि मग त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग मध्ये देखील यशस्वी पाऊल टाकले. आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर 70हून अधिक शाखा या मराठी उद्योजकाच्या आहेत. सचिन नरवडे यांच्या.